तर नमस्कार मित्रांनो.
हॅलो, हाय.
हॅलो. तर आम्ही आमच्या शेतात आलेलो आहोत. बघा, हे आमचं शेत आहे. तूर आणि उडीद, सोयाबीन होतं ह्याच्यामध्ये. उडीद थोडा पेरला होता, पण डुकराने एवढं नुकसान केलंय, काय सांगायचं तुम्हाला.
जेवढा निघालाय तेवढा आता आपला, बाकीचा काय?
काय सांगायचं. आणि ही बायको असली तिला तर काय काम करता येत नाही बघा.
हो, काय काम करता येत नाही म्हणून एवढा मोठा काढू लागली काय?
काही काम करत नाही बघा. मला कामाला झोपलंय आणि स्वतः बसली निवांत.
काढून काढून मला तहान लागली आणि म्हणे कामाला झोपलंय, काम कर. काय हो, काय ह्याच्यात तरी किती कुडी राहिलाय बघा. कसलं सगळं सगळं पावसानं तर एवढा राडा केला ना शेतात, सगळा चिखलच आहे, चालायला सुद्धा येत नाहीये शेतात. आणि उडीद त्यातून काढायचंय.
सगळं पावसाने हो काय सगळं मित्रांनो, सगळं उडीद सगळा नुकसान केलं डुकराने.
डुकरं नाचले, किती डुकरं नाचले त्याच्यावर.
हे बघा, हे बघा, सगळं उडदाचं नुकसान केलेलं आहे. मग जे चांगला चांगला आहे उडीद आम्ही सगळं काढायला लागलो.
चांगला आहे तेवढा काढून घेऊयात, मग बाकीचं ऊन लागतंय वरनं भरपूर. आज असं वाटतंय की आणखीन पाऊस, आता जर पाऊस पडला तर उडीत काही येत नाही, येणार नाही आपल्या हाती, काहीच लागणार नाही.
आणि जेवढा आहे तेवढा तर काढून घ्यावं लागेल ना, नाही तर उद्या सगळे संध्याकाळी डुकर येऊन सगळं नुकसान करतील.
तेवढाच घेऊयात ना मग, आज जेवढा निघेल तेवढा निघेल, काही पर्याय नाहीये, काय करू शकत नाहीत ना आपण आता त्याला. तर चला, मी आता राहिलेलं तेवढं बाकीचं काढून घेते, तुम्ही ती गटुडं घेऊन या, तेवढंच निघाल निघल तेवढं निघल. हा चलो काम पे चलो. दुसरं गटुडं ठेवलं वाटतं ना गाडीपाशी, चला इकडून येते मी. तुम्ही बोला की काही.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची लाईफ किती अवघड आहे सगळं.
काय उडीद राहिलाय हो, काही सुद्धा उडीद राहिला नाही. उगा ह्याला उगा उगा चार चार शेंगा येतात बघा आता.
काही राहिलं नाही, सगळं सगळं नुकसान केले. हे बघा मित्रांनो, काढा पटा पटा पटा.
काढायला लागले, जेवढा चांगला आहे तेवढा बघून बघून काढायला लागले की हो. ऊन लागतंय वरनं, काय पावसानं वेगळाच राडा केलाय, डुकरानं वेगळाच राडा केलाय, काय बाबा हे. या सोयाबीन पेरलं असतं ह्याच्याऐवजी तर चांगलं झालं असतं. घरची डाळ खायचं लय हौस. घे उडीद, पेर उडीद. हा
बघा मित्रांनो, सिटीतली बायको रानात आणली तर बघा कशी काम करते. काही स्पीड नाही त्या कामाचा.
ओ, मला एक तर येत नाही, येत नसताना मी काढू लागते. हा मोठं नाहीये का तुमच्यासाठी? मी असलं काहीच केलेलं नाहीये आधी.
खालून बसून खायचं सोपं नसतं काम.
अ ग बसा.
हे बघा मित्रांनो, सिटीतली आणि खेड्यातली बायको असं काय नसतं. बायको नेहमी नवऱ्याच्या खांद्याला खांदा घालूनच काम करते, कारण संसार दोघाचा असतो.
तर मित्रांनो, तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून की खेड्यातली बायको केली पाहिजे की शहरातली बायको केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा आमची तूर वगैरे कशी आहे ती दाखवतो तुम्हाला, ते पण बघा.
हे बघा मित्रांनो, ही आमची तूर आलेली आहे, पण अतिवृष्टीमुळे थोडंसं मला वाटतं ह्या वर्षी तुरीचं पण पीक कमी येईल. तर तुम्ही सांगा तूर कशी आलेली आहे, प्लीज कमेंट करून सांगा. जर आमचा व्लॉग आवडला असेल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.